चला, सकाळी उठल्यावर पहिलं काम करत असते बॅकयार्ड आणि फ्रंट यार्ड झाडून काढणे चहा झाल्यानंतर. आणि घर नेहमीच माझं क्लीन असतं. परवा ट्रिपवर जाऊन आल्यानंतर ना एक कमेंट आली होती की प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथं ठेवता येते का नाही. मला वाटतं एखादा व्हिडिओ लोक बघतात आणि जज करतात. तुम्ही कधीही आणि कुठल्याही वेळेला माझ्या घरी या, माझं घर नीट क्लीन आणि ज्या त्या वस्तू जिथं तिथंच दिसतील. त्यावेळेला ट्रिपवरून आलो होतो, मुलांनी सुद्धा गाडीतलं एक एक सामान आणलं होतं. पूर्वाने एक बॅग एका ठिकाणी, दुसरी बॅग दुसऱ्या ठिकाणी. येता येता इतका भाजीपाला आणि फ्रुट्स वगैरे घेऊन आला होता, तो डायनिंग टेबलवर ठेवला होता. आणि घाईघाईतच मी कुकरही लावला होता. आणि घरातलं जे नॅचरल आहे ती गोष्ट मी दाखवली होती, प्रिटेंड काही केलं नव्हतं. त्यामुळे तो व्हिडिओ बघितला आणि त्यांना वाटलं की घरात नेहमी पसारा असतो, तर असं नसतं. आणि माझे व्हिडिओ तर तुमच्यापैकी बरीच लोकं बघतात. कधीही माझं घर नीट आणि क्लीन असतं. ट्राय करते, सणावाराला घाईघाईत एखादी गोष्ट इकडं तिकडं होते, त्याला आपण काहीच करू शकत नाही सगळ्या गोष्टी. आणि मुलंसुद्धा आहेत नाही का, ओमकार लहान आहे, अधूनमधून खेळत असतो, तर त्याची खेळणी कधी दिसतील, पण ती पण फारशी आजकाल दिसत नाही आहेत. तर असं माझं पूर्ण घर क्लीन आहे आणि पूजा झाली आहे. सकाळची सगळी कामं आवरलेत, Kitchen वगैरे सगळं क्लीन केलं आहे. स्वयंपाक सकाळी रेडी केला होता. एक लंचला भाजी केली होती. भाजीमध्ये पटकन दाखवते, कॉलीफ्लावर आणि डाळ आहे आणि त्याचबरोबर इथं वांग्याची भाजी केली आहे, भरली वांगी आणि कढीसुद्धा. सो यस, असा माझा आजचा हा स्वयंपाक आहे. आणि एवढं छान छान आवरून मी चाललेले आहे मैत्रिणींबरोबर लंचसाठी. खूप दिवसांपासून प्लॅनिंग होत होतं की लंचला जाऊया किंवा डिनरला जाऊया म्हणून, पण मुलांच्या सुट्ट्या आल्या आणि कोणी ना कोणी काही ना काही कामामध्ये बिझी होतं. आणि आता शाळा सुरू झाल्यात मुलांच्या. ॲक्च्युली सकाळी मुलं उठून शाळेला गेली, घरची सगळी कामं आवरलेली आहेत, नवरा ऑफिसला गेला. तर आजचा माझा असा हा लुक आहे. आणि अधूनमधून कमेंट्स येत असतात की पूनम ड्रेस कुठून घेतला सांगत जा. हा ड्रेस म्हणाल तर मी US मधूनच घेतलेला आहे. पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी पाहिला असेल, पण नवीन लोक जॉईन होतात आणि अधूनमधून मला ड्रेसची लिंक शेअर कर म्हणतात, म्हणून म्हटलं की आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगावा हा ड्रेस कुठून घेतलाय तो. तर 30-40 डॉलरचा असेल. अशा प्रकारचे भरपूर जे ड्रेस आहेत ना मी US वरूनच आणले होते आणि शिपिंग केलं होतं 15 बॉक्सेसचं. सो येस, बऱ्यापैकी जुने ड्रेस आहेत माझ्याकडं, पण सारखं सारखं घालण्याचा योग होत नाही, त्यामुळं असेच ठेवून असतात, नवीनच दिसतात ते बरेच दिवस न घातल्यामुळं. म्हणून बऱ्याच लोकांना वाटत असेल नवीन ड्रेस आहेत म्हणून लिंक मागत असतात. तर चला, हा ड्रेस जुनाच आहे. आणखीन एक गोष्ट शेअर करायची होती. जेव्हा आपण थंबनेल बघतो त्या टायटलवरून अंदाजा येतो की व्हिडिओमध्ये काय असणार आहे. तर आजचा व्हिडिओ आहे फ्रेंड्स बरोबर आम्ही लंचला चाललेलो आहोत. तर काय होतं माहितीये का, बरीच लोक व्हिडिओ बघतात, टायटल सुद्धा असतात, आत येऊन उगाचच कमेंट असतात त्यांच्या. तर मला वाटतं की जर आवडत नसतील असे व्हिडिओ तर तिथंच स्किप करावे किंवा पाहूच नये, नाही का. ही गोष्ट सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये बोलावी. तर बऱ्याच कमेंट्स अशा असतात, मैत्रिणीबरोबर जेव्हा लंचला जाते किंवा डिनरला जाते, शॉपिंग असते, किंवा आमच्या छोट्या मोठ्या पॉटलक किंवा पार्ट्या असतात तेव्हा की या लोकांना काही कामच नाही आहे, नुसता पैसे उधळत असतात, नुसता खात पीत असतात बाहेर. तर असं नाही आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी वर्किंग आहेत आणि काही मैत्रिणींनी ब्रेक घेतलेला आहे त्यांच्या वेगळ्या रिस्पॉन्सिबिलिटी असल्यामुळं. सो आपलं काम सांभाळून, आपलं घर सांभाळून, मुलांना सांभाळून अधूनमधून या गोष्टी आम्ही करत असतो आणि खूप छान वाटतं. मला असं वाटतं की प्रत्येकानं ना स्वतःसाठी वेळ द्यायला हवा, स्वतःचा आनंद सुद्धा पाहायला हवा. बघता बघता आपलं आयुष्य कधी संपेल माहीत नाही आणि खूप वय झाल्यानंतर असं व्हायला नको की अरे आम्ही यंग असताना कष्टामध्येच आमचा दिवस गेला. तर जाऊन असं स्वतःलाच वाटायला नको की काही क्षण असे होते की ते एन्जॉय करायला हवे होते, आपण एन्जॉय करू शकत होतो पण ते केले नाहीत आणि आता वेळ निघून गेलेली आहे. त्यामुळे असं म्हणते की सगळी काम वगैरे सांभाळून आपण ह्या गोष्टी केल्या तर काही हरकत नाही. तर त्यामुळे उगाचच काहीही कमेंट करू नका, कारण प्रत्येकाला आपली जबाबदारी माहिती असते. एखादा व्हिडिओ असा बघायचा आणि त्यावर सगळ्या लोकांना जज करायचं तर असं करू नका, कारण प्रत्येकाची रिस्पॉन्सिबिलिटी असते, भरपूर कष्ट केलेलं असतं, वर्किंग पीपल असतात. आणि आजचा प्लॅन म्हणाल तर माझ्या मैत्रिणीला सुट्टी आहे म्हणून लंचचा प्लॅन, नाहीतर आम्ही डिनरचा प्लॅन करत असतो. आणि प्लॅन 11:30ला, म्हणजे आम्ही 11:30ला निघायचं ठरवलेलं आहे, कारण मुलं 2, 2:30, 3च्या आसपास येतात ना, त्यावेळेत आम्ही घरी परत येऊ. सो असाच आमचा प्लॅन असतो, सगळं सांभाळून. त्यामुळे उगाचच अशा वाईट कमेंट करू नका. आनंदाने हा व्हिडिओ बघायचा असेल तर बघू शकता, नसेल तर एखादा व्हिडिओ तुम्ही स्किप करा, काहीच हरकत नाही. दाखवते. 11:30 वाजलेत. सकाळचा मुद्दाम असा प्लॅन ठेवला की 11:30ला निघू, जाता जाता 12, 12:15, 12:30 होतील जेवण ऑर्डर वगैरे करायला. तसाही वेळ लागतो, गप्पा टप्पा याच्यासाठीच आम्ही भेटत असतो. खरं सांगू का, आत्ता स्वयंपाक सगळा रेडी आहे, सगळ्या मैत्रिणींनी आपल्या नवऱ्याचे मुलांचे लंच बॉक्स रेडी करून ठेवले असतील आणि सगळ्या एकत्र भेटण्याचा खूप कमी चान्स येत असतो, म्हणून ठरवले की महिन्यातून एकदा तरी भेटत जाऊ म्हणून. घरची सगळी कामं आवरलेली आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. अधूनमधून असं असतं की चला भेटूया, असा वेळ आपण एकमेकांबरोबर स्पेंड करूया. घरची कामं कधीच संपत नाहीत, नाही का. सो येस, बघा मेसेज आलेला आहे. पटकन पळते, व्हिडिओला सुरुवात करायची होती म्हणून म्हटलं की चला जाऊ, सगळे पोहोचेपर्यंत मीही पोहोचेन, नाही का. आधी ठरवायला पाहिजे होती थीम, माझ्याकडे पण येल्लो आहे.
गार्डन Kitchen. हो का?
मग मग काल का नाही टाकला?
मी म्हणून तर काल म्हणत होते.
माझ्याकडे आहे हा कलर. पहिला मी म्हटलं ब्लॅक अँड व्हाईट टाकावं का, आणि मग म्हटलं ब्लॅक अँड व्हाईट असतं सगळ्यांकडे, मग मी घातला आणि म्हटलं रात्री उशीर झाला, म्हटलं जाऊ दे सगळ्यांचं, परत असं नको की ड्रेसमुळे अजून
ठीक आहे आता. हो, ते कॉमन. हो नाही, हो नाही.
जवळपास आम्ही महिना 1.5 महिने झाला प्लॅन करतोय ना ग.
फायनली we are
हा कर कर, किती वेळ म्हणते मॅडम, चला आमच्या ह्या बिझी मॅडम.
finally.
मग काय फायनल अगो काय एवढा ऍक्च्युली आमचा 1 महिन्यापूर्वी प्लॅन झाला होता, पण मॅडम गायब, त्याच्यानंतर एक मॅडम गायब लग्नाला, मग मी ट्रिपला गेले.
काय अगं, आपण भेटतच नाही.
काय झालं?
तर टिकलीच लावली ना विसरलीच काय मंगळसूत्र घालते. आवरता आवरता आहे ना, टिकलीचं पॉकेट घेतलं तर दिसलं पुन्हा लगेच मिस. अगं बाई, चला जाऊ दे. ते रोजचं खूप मोठं आहे का यात
चला की. अगं मुलींना घेऊन यायचं ना, मग एवढं लांब जायचं, मग घाई नको होती.
अगं मला ते सारखं काढ घाल काढ घाल.
मी पोहोचलोय अलोरा रेस्टॉरंटमध्ये. येस, पाऊस नाहीये आज, पण ढग असे दाटून आलेत, मे बी पाऊस येईल. <laughs> ऍक्च्युली पावसामुळे दोन वेळा आमचा प्लॅन कॅन्सल झाला होता. हा या
आतमध्ये का बसलं?
त्यांना हे करायचं असेल ना. ऍक्च्युली आम्ही ज्या टॅक्सीमधून आलो ना, ओलामधून, तर नवीन गाडी आहे म्हणून त्यांची पहिलीच ही राईड आहे आणि आम्ही आलोय चौघे जण. कॉंग्रॅच्युलेशन दिलं आणि बेस्ट ऑफ लक दिलं. म्हटलं चला लेडीज पहिली ट्रिप त्यांच्या गाडीमधून, नवीन गाडीमधून. काय झालं या ना, ऐक ना, एकतर खूप दिवस प्लॅन होत नव्हता, खूप दिवसांनी झाला आणि नवीन गाडीमधून आलोय आपण. हा नवीन गाडी. हा
ते पण शोधतात कोणाला माहित पण नव्हतं जायचं कुठे आहे की नाही नक्की.
बिचाऱ्यांना GPS म्हणजे चालू करता आला नव्हता, आपला OTP त्यांना हे केला नव्हता फर्स्ट टाइम. चला छान आहे, हे दाखवते. तर मी कालच शॉर्ट टाकला होता आणि त्याच्यावर कमेंट्स आल्या होत्या की हे ठिकाण कोणतं आहे म्हणून. तर अलोरा या रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलेलो आहोत. मी पहिल्यांदाच आले आणि पटकन इथला ॲम्बियन्स दाखवते, मला तर फार आवडला.
Between me and you, there's an ocean between our love. If I'm telling the truth, what am I to sail away? 'Cause I don't know where you've been lately.
चला तर या रेस्टॉरंटचा ॲम्बियन्स दाखवून झाला, छान छान आम्ही फोटो काढले, रील्स बनवले आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गोष्टीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत ते म्हणजे लंच. फूड कसं आहे ते सुद्धा बघूयात. तर तुमच्यापैकी काही लोकं म्हणतील की पैसे असल्यानंतर या सगळ्या गोष्टी सुचतात किंवा करता येतात, त्यामुळे तुम्ही हे सगळे एन्जॉय करताय. तर असं नाही आहे. तुम्ही माझे पूर्वीचे व्हिडिओ बघाल तर त्यामध्ये अगदी आम्ही मैत्रिणी जाऊन 10 रुपयाचा उसाचा रस म्हणा, 10-15 रुपयाचा वडापाव खाऊनसुद्धा आम्ही मस्त एन्जॉय केलेला आहे, धमाल केलेली आहे. अधूनमधून आम्ही 100 रुपयाची अगदी अनलिमिटेड मिसळपाव असते ना, तीसुद्धा खाल्लेली आहे. आनंद आपल्या मानण्यावर असतो आणि आनंद कोणत्या गोष्टीतून मिळतो हे महत्त्वाचं. प्रत्येक वेळेला पैसे लागतात असं नाही. तर आम्ही काय करतो, महिन्यातून एकदा स्वतःसाठी 1000 रुपये खर्च करत असतो या सगळ्या गोष्टींसाठी. आणि ही मोठी रक्कम नाही आहे माहिती आहे का, आपण इतकं महिनाभर काम करत असतो, आपल्याला सुद्धा काही गोष्टी आवडीच्या करायलाच हव्यात नाही का. अमृतसर पनीर पहिल्यांदाच घेतलंय, नान आणि रोटी आहे आणि याच्यामध्ये बिर्याणी. सो येस,
तो आपका ये वाला वही तो ये लीजिए आपको.
Thank you so much.
Enjoy.
अधूनमधून मला काही कमेंट्स येत असतात की पूनम नेहमीच त्या त्या गोष्टी करून आम्हाला कंटाळा येतो, कधी कधी उदासही वाटत असतं, पण तुझा जेव्हा व्हिडिओ बघतो ना तेव्हा खूप उत्साह वाटतो, आनंद वाटतो आणि आम्ही छोट्या मोठ्या गोष्टीतून आनंद शोधायला लागलेलो आहोत आणि दिवस एकदम फ्रेश जातो. हे ऐकून खूप बरं वाटतं, आनंद होतो. आणि त्यामुळे इतर नावं ठेवणाऱ्या लोकांचा विचार न करता माझ्या ज्या काही थोड्या मैत्रिणी झालेल्या आहेत तुमच्या माध्यमातून त्यांच्यासाठी छान छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. चला आता आम्ही निघतोय आणि ऑटो बोलवली होती, ऑटोवाला आलाय आणि पाऊस यायच्या आधी निघू. ए चला, ए नाही ग, रिक्षावाला थांबलाय आता खूप. ए बघ बाहेर बघ ना, चला चला. ए चला. मेघा बाय बाय.
चलो बाय बाय गर्ल्स.
गबस लेट आली, आता जाताना घाई घाई होतीये.
आधी म्हणूनच सोडून जाते ना तुम्हाला.
हो चला भेटू लवकर. हा पुन्हा.
नक्की.
चला बाय बाय.
चलो बाय बाय.
तुझी ऑटो येते ना?
येते आलीच.
ओके चलो बाय बाय.
Bye bye.
चला तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care.